डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पक्षांतराचे चक्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 28 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जसं ऋतुचक्र असतं, जलचक्र असतं, तसं राजकारणामध्ये पक्षांतराचंही चक्र असतं. याच पक्षांतराच्या चक्रावरती भाष्य करणारी आणि हे पक्षांतराचं चक्र उलगडून दाखवणारी आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पक्षांतराचे चक्र. राजकीय पक्षांतराचे प्रकार अगदी नित्यनियमित झाले आहेत. राजकीय पक्षांतराचे प्रकार अगदी नित्यनियमित झाले आहेत. राजकीय पक्षांसाठी त्यांना कितीतरी पर्याय खुले आहेत. राजकीय पक्षांतरासाठी त्यांना कितीतरी पर्याय खुले आहेत. त्यांना कितीतरी पर्याय खुले आहेत आणि त्यामुळेच ही पक्षांतर होत असावीत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. राजकीय पक्षांतराचे प्रकार अगदी नित्यनियमित झाले आहेत. राजकीय पक्षांतराचे प्रकार अगदी नित्यनियमित झाले आहेत आणि राजकीय पक्षांतरासाठी त्यांना कितीतरी पर्याय खुले आहेत. राजकीय पक्षांतरासाठी त्यांना कितीतरी पर्याय खुले आहेत. त्यांना कितीतरी पर्याय खुले आहेत. सरळ वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. फिरून फिरून त्याच पक्षात आले की पक्षांतराचे चक्र पूर्ण होऊन जाते. फिरून फिरून पुन्हा त्याच पक्षात आले की पक्षांतराचे चक्र पूर्ण होऊन जाते. पृथ्वी गोल असल्याची प्रचितीही आपल्या सगळ्यांनाच येऊन जाते. पृथ्वी गोल असल्याची प्रचितीही त्यांच्यासकट आपल्या सगळ्यांनाच येऊन जाते. आपल्या सगळ्यांनाच येऊन जाते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. फिरून फिरून पुन्हा त्याच पक्षात आले की पक्षांतराचे चक्र पूर्ण होऊन जाते. फिरून फिरून पुन्हा त्याच पक्षात आले की पक्षांतराचे चक्र पूर्ण होऊन जाते आणि पृथ्वी गोल असल्याची प्रचिती आपल्या सगळ्यांनाच येऊन जाते. पृथ्वी गोल असल्याची प्रचिती त्यांच्यासकट आपल्या सगळ्यांनाच येऊन जाते. आपल्या सगळ्यांनाच येऊन जाते.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाच्या पक्षांतराचे सुखदुःख नको, कुणाच्या पक्षांतराचे सुखदुःख नको, त्यामुळे लोकशाही प्रगल्भ होते आहे. नेहमी होणारी पक्षांतर ही जणू प्रगल्भतेची नांदी आहे. नवे नवे आपली लोकशाही प्रगल्भ होते आहे याचाच हा पुरावा आहे. म्हणून कुणाच्या पक्षांतराचे सुख दुःख नको, कुणाच्या पक्षांतराचे सुख दुःख नको, त्यामुळेच लोकशाही प्रगल्भ होते आहे. कुणाच्या पक्षांतराचे सुख दुःख नको, त्यामुळेच आपली लोकशाही प्रगल्भ होते आहे. पक्षांतरामुळेच कॉकटेलची विचारधारा लोकशाहीत उदयाला येते आहे. पक्षांतरामुळेच कॉकटेल विचारधारा लोकशाहीत उदयाला येते आहे. लोकशाहीत उदयाला येते आहे. पक्षांतराचे परिणाम सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कुणाच्या पक्षांतराचे सुख दुःख नको, कुणाच्या पक्षांतराचे सुख दुःख नको, त्यामुळेच लोकशाही प्रगल्भ होते आहे. कुणाच्या पक्षांतराचे सुख दुःख नको, त्यामुळेच लोकशाही प्रगल्भ होते आहे. पक्षांतरामुळेच कॉकटेल विचारधारा लोकशाहीत उदयाला येते आहे. पक्षांतरामुळेच कॉकटेल विचारधारा लोकशाहीत उदयाला येते आहे. लोकशाहीत उदयाला येते आहे. लोकशाहीत उदयाला येते आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पक्षांतराचे चक्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.